हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज आपण बनवतोय रसमलाई केक. हा ओरिजिनल रसमलाई केक आहे रबडीपासून. तर हार्ट शेपमध्ये anniversary special cake आहे हा आणि खूप सुंदर असा झाला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कशाप्रकारे केक डेकोरेशन केलं आहे ते. तर बघा, स्पॉन्ज किती छान बेक झाला आहे आणि रसमलाईचा जो रस आहे त्यानेच आपण ह्याला सोक करणार आहे. तेच मेन ह्याची टेस्ट म्हणजे त्याच्यातच आहे. खूप छान अशी टेस्ट लागते त्याच्यामुळे. तर बघा, क्रीममध्ये पण मी येल्लो कलर घेतला होता. दोन ड्रॉप येल्लो कलर मी ॲड केले होते त्याच्यामध्ये. आणि रसमलाई केक म्हटलं ना तर त्याचं वेट जास्त होतं, तर त्यामध्ये ना प्रीमिक्स कमी वापरायचं. म्हणजे आपण हाफ के जीला जर दोनशे ग्रॅम जर प्रीमिक्स वापरत असेल तर ह्याच्यामध्ये आपण एकशे साठ ग्रॅमच प्रीमिक्स यूज करा, कारण ह्याचं वेट भरपूर असं होऊन जातं. रसमलाईचा रस आपण सोकिंग केलेला असतं त्याच्यामुळे, आणि रसमलाईसुद्धा आपण त्याच्यामध्ये क्रश करून ॲड करत असतो फिलिंगसाठी. त्यासाठी मग प्रीमिक्स थोडंसं कमी घ्यायचं. तर बघा कशाप्रकारे मी करत आहे. आणि शक्यतो पायपिंग बॅग यूज करा हार्ट शेपसाठी, कारण काय होतं ना, फिनिशिंग द्यायला आपल्याला खूप इझी होऊन जातं. तर बघा, आमच्या इथे रसमलाई केकचं प्राईज म्हणाल तर पाचशे ते साडेपाचशे रुपये हाफ के जी आहे. तर तुमच्या इथे काय प्राईज आहे तर ते सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज तुम्हाला थोडं जरी काही शिकण्यासारखं असेल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा एक लाईक नक्की करा. आणि कोण तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जर होम बेकर असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा तुम्ही, त्याच्यामुळे त्यांना पण थोडीफार माहिती भेटेल आपल्या व्हिडिओमधून. आपले एकदम साध्या आणि सोप्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ असतात जे की तुम्हालाही इझिली समजतील अशा ह्याच्यात आहेत. तर नक्की आपल्या चॅनलला भरपूर असा सपोर्ट करा. तर बघा, फिनिशिंग क्रमकोट करून मी हा केक एक तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर ब्रो बो सॉरी बोर्ड क्लीन करून घ्यायचा आहे आपल्याला आणि अर्धा ते एक तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर बघा, एक अर्धा एक तासानंतर सेट झाल्यानंतर बघा पायपिंग बॅगच्या साह्यानेच आपल्याला क्रीम फिल करायची आहे केकवरती. तर फिनिशिंग ह्याच्यामुळे खूप छान होते आपली. जर आपण डायरेक्ट क्रीम हे करायला गेलो तर ती व्यवस्थित स्प्रेड होत नाही, कुठेतरी स्पॉन्ज दिसतो किंवा आपण नंतर कोमचा स्क्रॅपर जर यूज केलं तर त्याच्यामुळे पण मग आपला आतला स्पॉन्ज दिसतो, त्याच्यामुळे एकसारखी अशी क्रीम लागली जाते आपल्या पायपिंग बॅगमुळे. तर शक्यतो पायपिंग बॅगच यूज करा आणि स्क्रॅपरने अशा प्रकारे डिझाईन सॉरी फिनिशिंग करून घ्यायची. आणि कसं होतं ना, हार्ट शेप म्हटलं की थोडंसं हार्ड जातं फिनिशिंग करण्याला म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट. तसं राऊंड शेपचा केक असला तर पटकन फिनिशिंग इझिली होऊन जाते. तसं स्क्वेअर शेप असला, हार्ट शेप असेल किंवा राईट अँगल शेप असेल तर त्याचं लवकर फिनिशिंग होत नाही, खूप असा वेळ लागतो. तसं राऊंड शेपला इझीमध्ये होऊन जातं. तसं ह्या ओव्हरऑल केकमध्ये बाकीच्या म्हणजे जे जास्त हे आहेत म्हणजे काय म्हणा प्रोफेशनल आहेत त्यांना नाही जास्त एवढं म्हणजे हे होत, पण आपल्यासारखे जे आहेत त्यांना म्हणजे थोडासा टाईम लागतो फिनिशिंगसाठी. पण नक्की तुम्ही शिकत क्लास वगैरे घेण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही असं व्हिडिओ बघूनसुद्धा खूप छान प्रकारे केक बनवू शकता. तर बघा अशा प्रकारे मी फिनिशिंग करून केक ठेवून दिला परत दहा ते पंधरा मिनटासाठी. आणि बघा मी बदाम घेतले, चार ते पाच बदाम आहेत ते अशा आपल्याला क्रश करून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. चेरी आहे, टुटी फ्रुटी आहे, बदामचा क्रश आहे किंवा थोडेसे बदाम मी स्लाईस पण करून घेतले होते. आणि कलरफुल टुटी फ्रुटी आहे ग्रीन आणि रेड कलरची. तर बघा असं स्टार नोजल घेतलं होतं मी आणि स्टार नोजलने मी अशी आधी लाईन मारून घ्यायची आपल्याला व्यवस्थित प्रॉपर आणि त्याच्यानंतर स्टार नोजलने त्याला डिझाईन कवर करायची आहे. आणि बघा अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्टमेंट करून फील करू शकता. अशा प्रकारे बघा जसं मी दाखवते तसं. तर अशी डिझाईन एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी दिसते डिझाईन. ॲनिव्हर्सरी स्पेशल हा केक खूप छान आहे. ॲनिव्हर्सरी के केकसाठी जर तुम्हाला ऑर्डर आली तर खूप छान प्रकारे तुम्ही हा डिझाईन करून द्या, खूप छान दिसेल. किंवा ह्याच्या व्यतिरिक्त जरी अजून काही तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही ॲड करा, पिस्ते ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे आणि साईडून पण मी कॉमचं स्क्रॅपर वापरलं, त्याला डिझाईन करून घेतली आणि नंतर बदामचा मी क्रश त्याच्यावरती फिल केला आहे. तर खूप छान अशी डिझाईन झाली होती. थोडं तरी शिकण्यासारखं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला काही पैसे नाही लागत, तर नक्कीच भरपूर असा सपोर्ट करा. तर बघा अशा प्रकारे आपली केकची डिझाईन झाली होती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.